संगमनेर तालुक्यातून जात असलेल्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील खंदरमाळवाडी गावच्या शिवारातील एकोणावीस मैल परिसरात केंद्र सरकारने बंदी घातलेल्या मांगूर मत्स्यबीजने भरलेला ट्रक क्रमांक डब्ल्यू बी पंचवीस एम पन्नास अठ्ठेचाळीस हा स्थानिक गुन्हे शाखा आणि घारगाव पोलिसांनी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास पकडत कारवाई केली आहे. या प्रकरणी मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी प्रतीक्षा पाटेकर यांनी घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस तपासात ट्रक चालक सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार, सद्दाम नजरुल सरदार, अझरुल आयरुल मंडल हे सर्व पश्चिम बंगाल येथील रहिवासी असून त्यांनी प्रतिबंधित मांगूर मत्स्यबीज मोंटू मंडल याच्याकडून पश्चिम बंगालहून भरल्याचे आणि पुण्यातील गणेश गायकवाड याच्याकडे पोहोचविणार असल्याचे सांगितले. सदर ट्रकमध्ये सुमारे साडेचार हजार किलो वजनाचे अंदाजे साडेचार लाख रुपयांचे प्रतिबंधित मांगूर मत्स्यबीज व दहा लाख रुपयांचा ट्रक असा एकूण साडेचौदा लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत पोलीस आणि मत्स्य व्यवसाय विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचांच्या उपस्थितीत जेसीबीने खड्डा घेत माशांना त्यात नष्ट केले आहे. या प्रकरणी चालक व संबंधितांविरुद्ध मत्स्य व्यवसाय अधिनियम आणि पर्यावरण संरक्षण अधिनियमांतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. सदर संयुक्तिक कारवाई घारगाव व स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी केली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.
आलं की मार्केटमध्ये मासे मोठे. आता हे येते माशात बघ, ते मासे खाऊन टाकी द्या. म्हातारा माणूस पाहून ते लगेच कवळं कवळं म्हणते.
आगे बढ़ा.